प्रतिबिंब जनमानसांचे.
अहिल्यानगरात गणेशोत्सव मिरवणुकीसाठी कडक पोलीस बंदोबस्त. तडीपार गुन्हेगारांचे फ्लेक्स बोर्ड लावून पोलिसांचा इशारा, कोतवाली पोलिसांची कारवाई. अहिल्यानगरमध्ये यावर्षीच्या गणेशोत्सव मिरवणुकीदरम्यान शांतता आणि सुव्यवस्था राखण्यासाठी Ahilyanagar पोलिसांनी कडक बंदोबस्ताची तयारी केली आहे. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली शहरातील कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी विशेष उपाययोजना सुरू आहेत. यासाठी तडीपार आणि हद्दपार गुन्हेगारांवर विशेष लक्ष ठेवण्याचे धोरण पोलिसांनी स्वीकारले आहे. कोतवाली पोलिसांनी तीन दिवस हद्दपार असलेल्या गुन्हेगारांची नावे आणि छायाचित्र असलेले फ्लेक्स बोर्ड शहरातील प्रमुख ठिकाणी लावले असून आज दिनांक पाच सप्टेंबरला ही माहिती अधिकृतपणे देण्यात आली. गणेशोत्सव मिरवणुकीदरम्यान कोणताही गोंधळ, भांडण किंवा कायद्याचे उल्लंघन सहन केले जाणार नाही, असा कडक इशारा पोलिसांनी दिलाय. नागरिकांनी शांततेत आणि उत्साहात उत्सव साजरा करण्याचे आवाहनही पोलिसांनी केले आहे. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahilyanagar.
Ahilyanagar शहरातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Nagar News twenty four या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.